Solapur शहरातील विजापूर रोड परिसरातील कमलानगर भागात राहणाऱ्या एकोणतीस वर्षीय तरुणाने राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केल्याने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मृत तरुणाचे नाव रोहन संजय कांबळे व एकोणतीस असे असून तो जिल्हा परिषदेत कंत्राटी कामगार म्हणून कार्यरत होता. ही धक्कादायक घटना पाच नोव्हेंबर रोजी सकाळी सात वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली. मिळालेल्या अधिक माहितीनुसार सकाळच्या सुमारास रोहन बराच वेळ घरातून बाहेर आला नाही. घरच्यांनी दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला असता तो आतून बंद असल्याचे लक्षात आले. नंतर दरवाजा तोडून आत प्रवेश केला असता रोहनने पंख्याला दोरी बांधून गळफास घेतल्याचे दिसून आले. तत्काळ शेजारी व नातेवाईकांच्या मदतीने त्याला सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी त्याला तपासून मृत घोषित केले. या घटनेची माहिती मिळताच विजापूर नाका पोलीस ठाण्याचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले आणि पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. रोहन हा स्वभावाने मनमिळाऊ व शांत होता. तो गेल्या काही वर्षांपासून जिल्हा परिषदेत कंत्राटी पद्धतीने काम करत होता. त्याच्या अचानक आत्महत्येच्या निर्णयामुळे परिसरातील सर्वजण हादरले आहेत. नातेवाईक आणि मित्रपरिवाराने रुग्णालयात मोठी गर्दी केली होती.